नाशिक ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने सिन्नर तालुक्यातील दोडी गावात बेकायदा गॅस रिफिलिंग करणाऱ्या दोघांवर कारवाई करून त्रेचाळीस गॅस सिलेंडर व साहित्य जप्त केले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून रामदास सुखदेव केदार वय पन्नास, कैलास अर्जुन केदार दोघेही राहणार दोडी, तालुका सिन्नर हे घरगुती गॅस वापराचे गॅस सिलेंडर व्यापारी वापरासाठी असलेल्या निळ्या सिलेंडरमध्ये अवैधरित्या रिफिलिंग करताना रंगेहात पकडले गेले. वावी पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहे. कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, वावी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके तसेच अंमलदार विनोद टिळे, सतीश घंटे, दीपक गुंजाळ, आबा पिसाळ, माधव साळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुर्डे यांनी सहभाग घेतला. या कारवाई प्रसंगी तहसील कार्यालयातील पुरवठा अधिकारी विवेक जमदाडे हे देखील उपस्थित होते. एक लाख पंच्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त करून कुठलीही परवाना नसताना व मानवी जीवितास धोका असताना संशयित आरोपी रामदास केदार व कैलास केदार हे गॅस रिफिलिंगचे काम करत होते. पथकाने पस्तीस घरगुती व आठ व्यापारी असे एकूण त्रेचाळीस सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, मोटर पंप आदी सुमारे एक लाख पंच्याहत्तर हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून या दोन चुलत भावांकडून हा उद्योग सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.